सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपल्याला माहिती आहे आपण देवाची भक्ती करतो, पण आपल्याला माहिती आहे का देव कुठून आले, कसे आले? तर याची माहिती आपण बघूया. कल्पना करा की एक असा घटक आहे जो तुमच्या आत आणि बाहेर प्रत्येक क्षणी अस्तित्वात आहे, जो तुम्ही पाहिला नाही पण निश्चितपणे अनुभवला आहे. एक असा देव जो जेव्हाही जन्म घेऊ शकतो आणि जेव्हा जेव्हा त्याला पाहिजे तेव्हा जगाला पुन्हा शून्यात बदलू शकतो. त्या घटकाचे नाव भगवान विष्णू आहे. पण तुम्हाला खरोखर माहीत आहे का विष्णू कोण आहे? ज्यांनी हे जग पाहिले आहे त्यांनी असा विश्वास ठेवला आहे की ब्रह्माने जग निर्माण केले. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की ब्रह्मा स्वतः कुठून आला? पुराणांमध्ये असे म्हटले आहे की ब्रह्माचा जन्म विष्णूच्या नाभीतून निघणाऱ्या कमळापासून झाला. म्हणजेच ब्रह्मा देखील विष्णूची निर्मिती आहे. पण जर विष्णू सृष्टीच्या आधी अस्तित्वात होते तर ते स्वतः कसे अस्तित्वात आले? ही रहस्यमय कथा शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की विष्णूचा जन्म कसा झाला, हे विश्व कोणी निर्माण केले आणि या विश्वात विष्णूची भूमिका काय आहे. अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. म्हणून व्हिडिओ वगळू नका, शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक क्षणात एक खोल रहस्य लपलेले आहे. यासाठी तुम्हाला अशा काळात घेऊन जावे लागेल जिथे वेळ अस्तित्वात नाही. एक असे स्थान ज्याचे कोणतेही नाव नाही किंवा कोणतेही प्रमाण नाही. एक असे परिमाण जे सर्व परिणामांच्या पलीकडे आहे, जिथे कोणीही जाऊ शकत नाही किंवा पाहू शकत नाही. एक असे सत्य जे प्रत्येक सत्याच्या वर आहे. चला सदाशिवला भेटूया. या विश्वाच्या सुरुवातीला कोणताही तारा नव्हता, सूर्य नव्हता, चंद्र नव्हता, काळ नव्हता, दिशा नव्हती, फक्त शून्यता होती. आणि त्या शून्यात सदाशिव होते. सदाशिव हे शरीर नाही, त्याचे कोणतेही रूप नाही. तो परमब्रह्म आहे जो अव्यक्त आहे, जो जन्म घेत नाही आणि मरत नाही. तो निर्माणही होत नाही किंवा नष्टही होत नाही. तो नेहमीच जिथे असतो, काळ आणि परिमाणांच्या पलीकडे एक आणि अनेक. जेव्हा आपल्या सर्वांमध्ये काहीही नव्हते तेव्हा त्याने इच्छा केली, मी तुम्हाला एक रूप देतो. या चेतनेचे पालनपोषण करणारा, निर्माण करणारा आणि नियंत्रित करणारा, आणि त्या इच्छेतून श्री नारायण त्याच्या सावलीतून प्रकट झाले. नारायण, जे आतापर्यंत अदृश्य ब्रह्मचेतना होते, सदाशिव यांनी त्याला श्रीहरी म्हणून स्थापित केले. मग नारायण योगनिद्रामध्ये लीन झाले आणि नंतर त्याच्या नाभीतून, कमळातून चारमुखी ब्रह्मदेव प्रकट झाले.
हे कमळ एक सामान्य फूल नव्हते. ते हिरण्यगर्भ होते, चेतना आणि सृष्टीचे बीज. ब्रह्मदेवाचे डोळे उघडले आणि त्याने आजूबाजूला पाहिले, पण त्याला त्याचे मूळ माहीत नव्हते. त्याने विचारले की मी कोण आहे, मला कोणी निर्माण केले? पण उत्तर मिळाले नाही. मग त्याने हजारो वर्षे ध्यान केले आणि शेवटी त्याने नारायणाला योगनिद्रामध्ये गढून गेलेले पाहिले आणि त्याला कळले की तो त्याच्या नाभीतून जन्माला आला आहे. पण हे आणखी एक लपलेले रहस्य आहे. जेव्हा ब्रह्मदेवाने नारायणाला त्याच्या उत्पत्तीबद्दल विचारले, तेव्हा नारायण म्हणाले की मी दुसऱ्याच्या इच्छेतूनही प्रकट झालो आहे. मला सुरुवात आणि शेवट आहे आणि तो सदाशिव आहे. मग ब्रह्मदेवाने पहिल्यांदा ध्यान केले शिवतत्वावर आणि त्याच क्षणी सदाशिव शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले. हे शिवलिंग होते ज्याला सुरुवात आणि अंत नव्हता आणि तिथून त्रिमूर्ती ब्रह्मा जो निर्माता आहे, विष्णू पालनकर्ता आहे आणि रुद्र संहारक शिव जो सदाशिवची सावली आहे, त्याची सुरुवात झाली. आता श्री विष्णूच्या सत्याकडे येत असताना क्षीरसागर नावाच्या एका अनंत समुद्राची कल्पना करा. तिथे कोणीतरी एका विशाल शेषनागावर शांत स्वरूपात पडलेले आहे. त्याचा रंग समुद्राच्या खोलीसारखा निळा आहे. डोळे बंद आहेत, पण तो सर्व काही पाहत आहे. त्याच्या पायाजवळ लक्ष्मी आहे आणि नाभीतून एक कमळ निघत आहे, ज्यामध्ये ब्रह्मा बसलेला आहे. हे दृश्य केवळ कल्पना नाही, ते विश्वाच्या उत्पत्तीचे प्रतीक आहे. शेषनागाच्या 1000 फण्यांमधून काळाचा प्रवाह बाहेर पडतो, ज्यावर विष्णू बसलेले आहेत. क्षीरसागर हे भौतिक स्थान नाही, तर चेतनेची पातळी आहे, जिथे फक्त योगी त्यांच्या ध्यानात पोहोचू शकतात. विष्णू हा एक सामान्य देव नाही. तो फक्त पालनकर्ता नाही, तो काळाच्या पलीकडे आहे. वेद म्हणतात की काळ स्वतः विष्णूच्या अधीन आहे. वैकुंठ हा फक्त एक शब्द, एक श्रद्धा आणि एक गूढ आहे. श्रीमद भगवतात वर्णन केले आहे की वैकुंठ विश्वाच्या वर स्थित आहे, जिथे जय आणि विजय हे द्वारपाल उभे आहेत. तिथे रत्नांनी जडलेला एक राजवाडा आहे. गंधर्व नेहमीच नारायणाचे स्तोत्र गात असतात. तिथे दुःख, काळ, मृत्यू किंवा आसक्ती यांचा प्रवेश नसतो. पुराणांमध्ये असे म्हटले आहे की वैकुंठाचे प्रवेशद्वार फक्त भक्तांसाठी उघडते. योगी म्हणतात की वैकुंठ ही दिशा नाही, तर एक अशी अवस्था आहे जिथे आत्मा पूर्ण शांतीमध्ये प्रवेश करतो. राम आणि कृष्ण हे विष्णूचे अवतार आहेत, परंतु नारद पुराणात असे म्हटले आहे की हे अवतार केवळ रूपे नाहीत, तर ऊर्जेचे प्रयोग आहेत. प्रत्येक युगात विष्णूला स्वतःला युगानुसार घडवतात.
राम हे धर्माच्या ऊर्जेचे रूप आहे, कृष्ण हे ज्ञानाच्या ऊर्जेचे रूप आहेत आणि पुढील कल्की अवतारात विष्णू विनाश आणि पुनर्निर्माणाच्या ऊर्जेचे रूप असतील. भविष्यपुराणानुसार विष्णूने आधीच 1000 युगांची योजना आखली आहे, ज्यामध्ये प्रत्येक युगात वेगवेगळ्या ऊर्जेसह त्याचे आगमन निश्चित आहे. बरेच लोक विचारतात की विष्णू आज पृथ्वीवर आहेत का? आणि उत्तर हो आहे, पण स्वरूपात नाही तर ऊर्जेत आहे. जिथे जिथे ध्यान करणारा साधक बसलेला आहे, जिथे जिथे आई तिच्या मुलाला झोपवत आहे, जिथे जिथे एखादा वृद्ध संत इतरांसाठी प्रार्थना करत आहे, तिथे तिथे विष्णू आहे. आजही पृथ्वीवर विष्णूचे आंशिक अवतार जन्माला येतात. त्यांना आपण संत, गुरु किंवा महात्मा म्हणून ओळखतो. ते समाजाचे संतुलन राखण्यासाठी नेहमीच गुप्त स्वरूपात सक्रिय असतात. ब्रह्मवैवर्त पुराणात म्हटले आहे की कलियुगाच्या शेवटी जेव्हा अधर्माच्या मर्यादा तुटतील, तेव्हा विष्णू स्वतः कल्कीच्या रूपात प्रकट होतील. त्यांचे वाहन पांढरा घोडा असेल. त्यांचा उद्देश अधर्माचा नाश आणि सत्ययुगाचे पुनरागमन असेल. राम आणि कृष्णाच्या रूपात विष्णूने जे केले ते केवळ धर्माची स्थापना नव्हती, ते चेतना उन्नत करणे होते. आणि आजही प्रत्येक भक्ताच्या हृदयात कुठेतरी विष्णू शांत बसले आहेत. तर मित्रांनो, विष्णू हे केवळ एक देवता नाहीत, ते कालांतराने पसरलेली एक ऊर्जा आहे. तो एक आहे जो दृश्यमान नाही, परंतु सर्व काही चालवतो. तो प्रत्येक युगात धर्माचे रक्षण करण्यासाठी येतो. राम असो किंवा कृष्ण, आणि तोच तो आहे जो शेवटी सर्वांना व्यर्थ घेऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला कळले की सदाशिवांनी नारायणाला जन्म कसा दिला आणि ब्रह्माचा जन्म नारायणाच्या नाभीतून झाला, जो या संपूर्ण विश्वाचा निर्माता बनला. ही फक्त एक कथा नाही, ही त्या चेतनेचा प्रवास आहे ज्यातून हे संपूर्ण विश्व निर्माण झाले आहे. आणि आजही ते शिवतत्व आपल्या आत आणि आपल्या सभोवताल आहे. जर तुम्हाला रहस्य आणि ज्ञानाने भरलेली ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा जय श्री हरी लिहा. हे दिव्य ज्ञान तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा, कारण हे शक्य आहे की या एका व्हिडिओमुळे एका व्यक्तीचीही चेतना बदलू शकते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. ओम नमः शिवाय. जय श्री हरी.